मित्रांनो, माझ्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे बारामतीचे उमेदवार युगेंद्र पवार. नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब. नाही,
<laughs> दादा म्हणतो मग.
हा,
कसा चाललाय प्रचार? मित्रांनो, याच्या अगोदर सांगतो, वाजले दहा, तर कसं चालू आहे प्रचार दादा?
चांगला चाललाय. आता तुम्ही पण आलाय दोन तीन गावांमध्ये, चांगला एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेला मी आता बारामती तालुक्यात फिरलोय, सगळ्यात जास्त रिस्पॉन्स आपल्याला आत्ता बघायला मिळतोय.
हम्म. हम्म.
एवढं बोललोय सगळीकडे, रोज गावं करून करून आवाज पण आता काय नीट येईना, पण लोकांचा प्रतिसाद बघून अजून ऊर्जा आपली वाढते आणि एक समाधान पण वाटतं.
हम्म. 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 बर, आता तसं पाहिलं तर राजकीय वारसा खूप मोठा आहे तुमच्या घरात, पण एक उमेदवार म्हणून तुम्ही पहिल्यांदा सामोरे जाताय इलेक्शनला, तर काय काय अडचणी काय काय येतात तुम्हाला?
अडचणी असे काय जास्त काही येत नाही, फक्त शेवटी आता हे एक कुटुंबातच हे सगळं घडतंय, त्याच्यामुळं थोडंफार वाईट वाटतं, दुःख तर होणारच, थोडंफार इमोशनल वाटतं, असं नको व्हायला हवं होतं, पण अडचणी असं जास्त काही वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
शेवटी पवार साहेबांना आम्ही सगळे बघून काम करतो, ते एवढं प्रचंड कष्ट घेतात ह्या वयात पण, त्याच्यामुळं त्यांच्याकडे बघून आम्हाला एक प्रेरणा मिळते आणि मग आपण त्यांच्यासाठी तिथं त्या पद्धतीने काम करत राहतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बर, आता बऱ्याचशा नवीन जे काय काय तुम्हाला ओळखत नाहीत, बऱ्यापैकी देशभर तुमचं नाव झालेलं आहे, पण युगेंद्र पवार नक्की कोण आहेत, शिक्षण काय आहे, कशा पद्धतीनं काय गोष्टी केल्या ते एकदा सांगा.
नाही, एवढं नाही. हम्म. नाही, आता मी मुंबईत, खरं तर माझं सुरुवातीचं शिक्षण मुंबईत झालं, त्याच्यानंतर माझं पुण्यात झालं शिक्षण आणि कॉलेज वगैरे मी अमेरिकेत केलं आणि मग मी परत आलो भारतात.
हम्म. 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 बर.
मला काहीतरी परत येऊन आपल्या देशामध्ये काहीतरी करायचं होतं.
हम्म.
अनेक मुलं तिथंच ब- थांबतात, कॉलेज झाल्यावर तिथंच ते सेटल होतात.
हम्म. हम्म.
मला वाटलं काहीतरी आपण परत आलं पाहिजे, शेवटी कुटुंब पण इथं आहेत, आई वडील सगळे इथं आहेत आणि जास्त आपल्या देशात मला करमतं.
हम्म. हम्म.
पण इथं मी ह्या क्षेत्रामध्ये येईन किंवा एवढा वेळ मी बारामतीमध्ये राहीन किंवा हे सगळी कामं माझी इथं वाढतील हे मला किंवा कुणालाच वाटलं नव्हतं.
हम्म. हम्म. शिक्षण कशामध्ये झालं पण तुमचं?
फायनान्स.
बर, आणि अर्थ खातं अगदी आता आहे.
जी, अर्थ <laughs>
तर आता समजा आपण इलेक्शन प्रक्रियेत उभं राहतोय, तर सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे एकदम बेसिक प्रश्न, भाषण करणं, आणि खूप मोठं चॅलेंज असतं.
जी,
अगदी तुम्ही जवळून घरातच बघितलेलं आहे, भाषण करणं खूप अवघड आहे.
हो.
तर कशा पद्धतीनं त्याचा सराव केला का कशा पद्धतीनं काय?
नाही, सराव सराव आपोआप होत गेला.
हम्म.
रस्ता माहिती आहे ना?
हम्म.
सराव आपोआप होत गेला.
हम्म.
सुरुवातीला एकदमच नवीन होतो, पण सगळेच म्हणजे कुठून ना कुठून तरी सुरुवात करत असतात.
हम्म. हम्म.
सराव करावा लागतो कुठल्याही गोष्टीसाठी, फक्त भाषण नाही, कुठल्याही गोष्टीसाठी.
हम्म. हम्म.
पण हळूहळू हळू पहिला सुरुवातीला चार मिनिटं बोलायचो, तीन मिनिटं, पाच मिनिटं, ते पाचचं दहा मिनिटं झालं, दहाचं पंधरा झालं, पंधराचं वीस झालं आणि हळूहळू ते वाढत गेलं.
हम्म. झालं. हम्म. हम्म.
आता पाऊण तास म्हटलं तरी मी तिथं बोलू शकतो.
बरोबर.
सुरुवातीला थोडं दडपण वाटायचं, सगळ्यांना वाटतं, पण मग आता हळूहळू तो सराव होत जातो, आपण पण शिकत जातो, आपण ते करत राहतो आणि ते जुळत जातं.
हम्म. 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 बर. आता कसं आहे, बरीचशी लोक म्हणतात बारामतीत अजून काय विकास करायचे, आम्ही तर भरपूर केला, काय राहिला विकास तुमच्या मतानुसार की अजून ह्या गोष्टीला वाव आहे?
हम्म. नाही विकास नाही, भरपूर विकास राहिलाय. काय, विकास हा कधीच थांबणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आजपासून पाचशे वर्षानंतर पण काय ना काहीतरी करण्यासारखं ते राहणारच.
हम्म. निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
कारण हा कारण पिढी ही बदलत जाते, लोकांची अपेक्षा बदलत जातात, वेगळे वेगळे उद्योग बदलत जातात, क्षेत्र बदलत जातात आणि नवीन पिढीने राजकारणात येऊन नवीन पिढीचे प्रश्न तिथं मार्गी लावले पाहिजेत आणि त्या पद्धतीची कामं आपल्याला करावे लागतील.
हम्म. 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 हम्म.
शाश्वत विकास आपल्याला करावा लागेल.
हम्म.
सर्वसामान्य जनतेला जो जे फायद्याचं आहे अशी कामं आपल्याला तिथं करावी लागतील.
हम्म. हम्म.
आता उदाहरण म्हणजे जेव्हा साहेब निवडून आले पहिल्यांदा, त्याला आता पाच साठ वर्ष झाली,
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
तेव्हा बारामतीत कंदील असायचे, घरी लाईट पण नव्हते.
हम्म. कंद नव्हतं. हां.
आणि मग आता आपण किती लांब आलोय.
बरोबर.
ते सगळे त्यांचं त्यांचं तिथं काम करत असतात, त्यांचं त्यांचं योगदान तिथं देत असतात आणि मगच कुठेतरी आपल्याला तो विकास ओव्हरऑल बघायला मिळतो.
हम्म. बर. पण अ, तुम्ही पाहिलं तर अ, पूर्ण आपण अ, भारतातच म्हणून सगळ्यात मोठ्या समस्या उभ्या राहिल्यात. आता बेरोजगारीसारखा प्रश्न आहे, तर तुम्ही ह्या समस्येकडे कसं पाहताय आणि कशी सोडवली पाहिजे? कारण तुम्ही मी म्हणून जग फिरलेला व्यक्ती आहात, कशा पद्धतीने ह्या समस्या सोडवली पाहिजे? स्पेशली मी फिरलो बारामती मतदारसंघात तर बेरोजगारीचा प्रश्न अजून आहेच.
खूप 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 मोठा प्रश्न आहे. आता काय, आता विकास तुम्ही म्हणाला, अलीकडे इमारत खूप बांधले गेले, पण कारखाना कुठलाही नवीन असा मोठा आला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इमारत एखादी नसली झाली म्हणजे नाही बांधली तरी चालेल, पण हा बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता. साहेबांनी एम I D C आणली इथं, अनेक एम I D C आपल्या परिसरात आणले, महाराष्ट्रामध्ये दीडशे एम I D C त्यांनी आणले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथंच ते थांबले नाहीत, नवीन कारखाने पण त्यांनी त्या काळात आणले.
हम्म.
आज बारामतीत पी I G आहे, डायनामिक्स, फेरेरो, इंडियन सिमलेस, अनेक कंपन्या ते बारामतीत घेऊन आले आणि त्याच्यामुळे लोकांच्या हाताला काम मिळालं.
हम्म. हम्म. बर.
पण आपल्याला आता तसंच काम करावं लागेल, कारण लोकसंख्या वाढत गेली, पण कारखाने तिथं थांबले साहेबांनंतर.
हम्म. बरोबर.
नवीन कारखाने आणावे लागतील, नवीन इंडस्ट्री आणावी लागेल.
हम्म.
आता तुम्ही म्हणाला की आता अजून काय करायचं.
हम्म.
आता पूर्वी अनेक जी कामं लोक करायची, आज ते कामं राहिली नाहीत.
हम्म.
पण आता I T क्षेत्र पुढे यायला लागले आपल्या आपल्या पिढीमध्ये, हा आपल्या जनरेशनमध्ये I T क्षेत्र पुढे यावं लागले.
हम्म. जनता. बरोबर.
आज बारामतीत नाहीये आय टीची सोय.
हम्म. हम्म.
ते काम आपल्यालाच करावं लागणार आहे आणि त्या पद्धतीचं काम आपण करणार आहे.
बरोबर. हम्म.
त्याला आपण तिथं जर आपण हे तिथं सेटअप करू शकलो तर मग अजून मुलांना मुलींना तिथं काम मिळेल.
हम्म. हम्म.
आणि ही एक हे एक माझं स्वप्न आहे, ते शंभर टक्के मी पूर्ण करून दाखवीन.
हम्म. बर, फोन घेऊ शकता जर गरजेचं एकदम असेल तर.
नाही, फोन नाही, माझा फोन पडला आता खिशातून किंवा पड हा पडत होता त्याच्यामुळं.
हा का? बरं. कारण मुलाखत घेण्यापेक्षा मी गप्पा मारतोय, कारण जर राजकारणात पाहिलं तर तरुणांचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह होतोय, की असं वाटतंय की हिथं म्हणजे आपण म्हणू बदमाश लोकांचा अड्डा, असा सर्वसामान्यांची भावना आहे.
हम्म.
आता तुम्ही सांगा हो, काय आहे नक्की?
खरंय. नाही, खरंय. काय काय वेळेला मला पण तसं वाटतं आणि या क्षेत्रात आल्यावर म्हणजे तसं लोक माझ्याकडं पण एखाद्या वेळेस त्या दृष्टिकोनातून बघू शकतील.
बर. हम्म.
हे हाही म्हणजे हेही खरं आहे, तेवढंच खरं आहे.
हम्म.
पण मग कुठंतरी वाटतं की मला माहिती आहे की मी कसं आहे, मग लोकांना काही बोलू दे, मला काही फरक पडत नाही.
हम्म.
मला माहिती आहे की माझी नियत साफ आहे, मला खरोखर लोकांसाठी काम करायचं आहे, प्रामाणिकपणाने मला तिथं काम करायचं आहे, मला माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काही जरी लोक म्हणले की असं असेल तसं असेल, ते मला काही फरक पडत नाही.
हम्म. बर.
आणि जोपर्यंत आपल्यासारखी लोक राजकारणात येत नाहीत तोपर्यंत हे साफ कसं होणार, हा पण तो दुसरा विचार आहे ना.
हम्म. बरोबर. बरोबर. आता थोडं तुम्ही राजकारणाकडे नेतो बा बारामतीचं बारामतीचं राजकारण पवार कुटुंबियाच्या इर्दगिर्द फिरत आलेलं आहे. पण ह्यावेळेस पवार वर्सेस पवार असा आपण म्हणू एक स्पर्धा आहे, संघर्ष उभा राहिलेला आहे. तर शेवटी घरचीच लोक आपण काय गोष्टी बोलत असतो, काय गोष्टी आपण मांडत असतो, तर कशा पद्धतीनं बघता हे घरीच उभं राहिलं पूर्ण संघर्ष हा?
तेच आता सुरुवातीला सांगितलं, ते वाईट वाटतं, दुःख पण होतो.
हम्म. हम्म.
पण शेवटी कुणाला विरोध करायला किंवा कुणाचा स्पर्धक होण्यासाठी मी उभा राहिलो नाही.
हम्म.
बर.
मला आजोबांना साथ द्यायची होती किंवा ह्या वयात कोणतरी आजोबांसोबत थांबलं पाहिजे.
बर. हम्म.
आणि नातू आणि आजोबांचं, आजींचं हे वेगळंच नातं असतं आणि त्याच्यामुळं खरं तर मी तिथं हे सगळं काम करायला लागलो, कारण मला आजोबांना साथ द्यायची होती.
हम्म. बर. बर. असं म्हटलं जातं की आजोबांचा सगळ्यात जवळचा मित्र नातू असतो. तर तुम्हाला काय सांगितलं नक्की राजकारणात काय धडे दिले का साहेबांनी की असं करायला लागतं, हे करायला लागतं?
नाही नाही साहेब साहेब एकतर
हम्म.
कुणालाच जास्त फार काही सल्ला वगैरे असं काय कुणालाच जास्त देत नाही, पण ते माझा फॉर्म भरायला आलेले, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण ते कुणाचाच फॉर्म भरायला आजपर्यंत गेले नाही, कुणाचाच नाही, त्यांचा सोडून.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला पत्रकारांनी असाच एक प्रश्न त्यांना विचारलेला, त्यांनी माझ्याबद्दल नाही पण इन जनरल ते म्हणालेले की जे कोण युवक असतील किंवा जे कोण राजकारणात नवीन येत असतील त्यांच्यासाठी जनरल एक सल्ला त्यांनी दिला.
हम्म. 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 हम्म.
एकतर कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे, नम्रतेने बोललं पाहिजे, लोकांशी पोलाईट वागलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये राहिलं पाहिजे, मिसळलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये राहून त्यांची सगळी कामं मार्गी लावली पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
हे तीन चार महत्त्वाचे सल्ले त्यांनी सगळ्यांनाच दिले आणि जनरल सल्ले आहेत पण ते त्यांनी दिले त्याच्यामुळं त्यांना जा त्याला जास्त महत्त्व, म्हणजे मी त्याला जास्त इम्पॉर्टंट समजतो.
हम्म. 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 बर. आत्ता जो सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन कुठला आहे तुमचा दादा? कारण काय आहे, अ, राजकारण म्हणलं की सगळ्या बाजून कुठं माहिती घ्यावी लागते आणि बोलावं लागतं. तर तु- तुमचा सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन कुठला आहे नक्की? कुठून घेता सगळी माहिती?
नाही, जास्त करून जर माहिती कुठून घेत असलो तर मग ते लोक लोकांचं एक नेटवर्क आपण ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
पवार साहेबांचं पण लोकांचं नेटवर्क जबरदस्त आहे, सगळ्यांशी ते बोलतात.
हम्म.
आज पण जर त्यांचा फोन वाजला तर ते उचलतात, मग ते कोणीही असू दे, सर्वसामान्य लोक पण कोणीही साहेबांना फोन करतात आणि साहेब उचलतील.
हम्म. हम्म. बर.
जर फोन बघितला, मी स्वतः बघितलंय की साहेब फोन उचलतात, बोलतात, चर्चा करतात, विचारतात.
हम्म. बर. हम्म.
पण लोकांचं नेटवर्क चांगलं असलं पाहिजे या गोष्टींसाठी.
हम्म.
आणि मग दुसरं, तुमच्यासारखे यूट्यूबर्स असतील, मला यूट्यूब खूप बघायला आवडतं, किंवा न्यूज चॅनल्स असतील, आपलं वर्तमानपत्र असतील, सगळीकडून थोडं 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 आपण बघत राहायचं आणि जे काय आपल्या मनाला पटतं ते आपण ठरवत ठरवायचं असतं.
हम्म. हा. हम्म. हम्म. बर.
मला वाटतं उमेदवारापेक्षा एक तरुणांचंही प्रतिनिधित्व करतात आणि उद्याचा महाराष्ट्र तुमच्याकडे आशेदायी आहे की तुम्ही कशा पद्धतीनं करताय. आता अजून एक त्या जोडीला प्रश्न, ह्या भागात फिरलो तर अजून काय काय ठिकाणी पाणी प्रश्न आहे, काय सांगाल याच्याविषयी?
अहो प्या प्यायला सुद्धा पाणी नाही.
हम्म.
शेती तर लांबची गोष्ट आहे.
हम्म.
इथं जे आपले नद्या आहेत, नीराकरा नदी आहे, एवढं घाण आणि दूषित ते पाणी झालंय की ते पाणी आपल्याला स्वच्छ साफ करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
हे सगळं काम आपल्याला इथून पुढं करावं लागेल, आपल्या पिढीला करावं लागेल.
हम्म.
आपली जी पिढी आहे, आपल्याला एन्व्हायरमेंटबद्दल थोडं जास्त काळजी आहे, पर्यावरणाबद्दल.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्या आधीच्या पिढीला तेवढं पडलेलं नव्हतं.
हम्म.
स्वच्छता असेल, कचरा असेल, दूषित पाणी असेल, पोल्युशन असेल, पण आपल्या पिढीला ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ही सगळी काम जर हे सगळं काम जर कोण करू शकतं ते आपणच करू शकतो आणि ते आपण करणार.
हम्म. हम्म.
पाणी आज प्यायचं पाणी पण आज खूप मोठा प्रश्न आहे. आपलं फाउंडेशन आहे शरयू फाउंडेशन, अनेक वर्षापासून, दहा बारा वर्षापासून आपण या पाण्याच्या प्रश्नावर काम करत आलोय आणि उद्या शासनाची जर मदत मिळाली तर अजून मोठ्या प्रमाणात आपण हा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू.
हम्म. हम्म. हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्यासाठी पाणी आहे, दुसरा मग बेरोजगारी आहे आणि हे सगळे प्रश्न आपण मार्गी लावणार आहे.
हम्म. हम्म. खूप कमी उमेदवार आहेत जे पर्यावरणाचा विषय बोलतात, कारण हा तर मुद्दा प्रत्येक जर सभेत प्रत्येकानं बोलला पाहिजे, कारण येणारं पूर्ण भविष्य त्याच्यावर डिपेंड आहे.
त्याच्यावर
तर कसं बघता ह्या मुद्द्याकडे दादा तुम्ही पर्यावरण, कारण पुढं येणारी मोठी समस्या आहे ग्लोबल वॉर्मिंग सारखी.
नाही काय ग्लोबल वॉर्मिंग असेल, वॉटर पोल्युशन असेल, एअर पोल्युशन असेल, हे सगळं कमी झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे. जर आपण ह्या सगळे जर आपल्या काय म्हणतो मातीचीच जर आपण काळजी घेतली नाही तर मग आपल्याला आपलं म्हणजे आयुष्यच टिकणार नाही.
हम्म. हम्म.
खूप महत्त्वाचा गंभीर विषय आहे आणि तो खूप सिरियसली आपण घेतला पाहिजे.
हम्म.
आता कचऱ्यावर मी बोलतो, बारामतीत कचरा पण हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे कचऱ्याचं प्रोसेसिंग किंवा कचऱ्याचं डिस्पोजल, आज सगळा कचरा ओपनमध्ये जाळला जातो, त्याच्यामुळं पर्यावरणाला अजून तिथं म्हणजे ते घातक ठरतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण इस्रायलसारखा देश आहे, तिथं सगळा कचरा ते इन्सिनरेशन बॉयलरमध्ये जाळतात आणि ते बॉयलरमध्ये जाळल्यामुळं त्या कचऱ्यापासून तिथं ते वेगळे वेगळे प्रकारचे ऊर्जा तयार करतात.
जाळताना. हम्म.
मग वीज तयार करतात, बायोगॅस तयार करतात.
हम्म. हम्म.
तोच बायोगॅस ते त्यांच्या वेगळ्या वेगळ्या नगरपालिकेच्या कामासाठी वापरतात.
हम्म.
वीज जो तयार करतात तेच तीच वीज वापरून ते सगळे त्यांच्या लाईटींना तिथं पॉवर देतात.
हम्म.
ह्या पद्धतीचं जे काम आहे ना, हे आता नवीन पिढीने केलं पाहिजे, पुढच्या पिढीने केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ही सगळी कामं आपण इथं मार्गी लावायचा एक प्रामाणिक प्रयत्न करणार.
बर, जास्त वेळ घेत नाही मित्रांनो आणि पूर्ण आता प्रवासात घेतोय, त्यांच्या आवाजातच थकवा आहे मित्रांनो. आज किती सभा घेतल्या दादा, म्हणजे किती ठिकाणी गेला?
आज एक आज साधारण एक सोळा सतरा आपले सभा झाले आणि आवाज माझा बऱ्यापैकी गेलाच आहे.
हा, गेले. हा,
काल पण आता सात आठ दिवस झाले सलग पंधरा सोळा सभा असे होत आहेत, त्याच्यामुळं आवाज आता माझा बऱ्यापैकी म्हणजे गेल्यागतच आहे.
हम्म. हम्म. आणि तरी जबरदस्ती कर करतोय मी मुलाखतीची, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जाता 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 सांगा की मी कसा वेगळा, सगळे तर उमेदवार आहेत, भरपूर उमेदवार आहेत, तर मी कसा वेगळा, युएसपी काय तुमचं?
असं. हम्म. हो. नाही, आता ह्याचा म्हणजे प्रश्न चांगला विचारलाय.
हम्म.
खरं तर मी ह्याच्यावर एवढा विचार केला नाहीये, पण काय आता काय सांगायचं, वेगळा म्हणजे पवार साहेबांकडे बघून <clears throat> आम्ही काम करत आलोय.
हम्म.
पण एक कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे, नम्रतेने बोललं पाहिजे, लोकांचे जे काही प्रश्न असतील ते आपण समजून घेतले पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि अनेक जे लोक ह्या क्षेत्रामध्ये आहेत ते तसं करत नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्यापासून मी वेगळा
हम्म. बर, तर मित्रांनो बघा, बऱ्याचशा आपण विषयावर बोलू शकतो, त्यांचा बऱ्याचशा विषयावर अभ्यास आहे. आणि दादा परत एकदा क विजयी मुलाखत कधीतरी घेऊया आपण आणि ती देत चाल अशी मी आशा करतो.
आहे. शंभर शंभर टक्के.
कसं वाटलं बोलून? एक छोटासे आपण गप्पा मारले, मी मुलाखत म्हणू शकत नाही.
नाही, चांगलं वाटलं, एका मित्राशी बोलतोय असं वाटलं.
हम्म.
आणि यूट्यूब मी तुम्हाला सांगितलं, मला यूट्यूब बघायची खूप आवड आहे.
हम्म.
तुम्ही आज इथं आला, <clears throat> माझा घसा गेलाय, पण तुम्ही आज इथं आला आणि तुम्ही आमची मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचा आणि तुमच्या टीमचा मनापासून आभारी.
धन्यवाद दादा, असंच प्रेम करत राहा. धन्यवाद. हा.